छत्रपती संभाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त संभाजी ब्रिगेड शहराध्यक्ष शनी घुले यांच्या हस्ते वृक्षारोपण, शालेय साहित्याचं वाटप, मिष्टान्न भोजन वाटप. पंढरपूर इथं स्वराज्याचे रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त समाजसेवक शनी घुले यांनी संभाजी महाराज यांच्या प्रतिमेस अभिवादन केलं. पुष्पहार अर्पण करून स्मरण करण्यात आलं. यानिमित्त पंढरपूर इथं समाजसेवक शनी महाराज घुले यांच्या हस्ते वृक्षारोपण, शालेय साहित्याचं वाटप आणि गोपाळपूर येथील मातोश्री वृद्धाश्रमात मिष्टान्न भोजन वाटप करण्यात आलं. संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष शनी घुले यांच्या सामाजिक कार्याचं पंढरपूर शहरात कौतुक केलं जात आहे. घुले यांना सामाजिक कार्याची आवड असून ते नेहमीच लोकांच्या हाकेला धावून जातात. संतपेठ तसेच भक्तिमार्ग परिसरात युवकांचे आदर्श म्हणून समाजसेवक शनी घुले यांचं नाव आदराने घेतलं जातं. कोरोना काळात धोकादायक परिस्थिती असतानाही जीवाची पर्वा न करता रुग्णांना क्वारंटाईन सेंटर सुरू करण्यात त्यांनी मोलाचा वाटा उचललाय. गंभीर रुग्णांना त्वरित हॉस्पिटलमध्ये दाखल करून शेकडो लोकांचे प्राण वाचवलेत. शनी घुले यांचा मित्रपरिवार मोठा असून ते देखील समाजकार्यात घुले यांना समर्थ साथ देत असतात. यावेळी गणेश चव्हाण, मंगेश माने, शनी क्षीरसागर, सागर शिंदे, सुजल फडे, प्रवीण बदडे, शनी नवले, गोविंद काटे, आकाश घुले, ऋतिक अलंकार, विशाल पवार आदी कार्यकर्ते उपस्थित होते.